अंजीरच्या डब्यात निघाले नमक, ऑनलाईन खरेदीदाराला नाहक मनस्ताप. तुमसर येथील माकडेनगर अनिल कारेमोरे यांच्यासोबत फ्लिपकार्टवर फसवणूक. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. ऑनलाईन खरेदीचा वाढता ट्रेंड एका ग्राहकाच्या चांगलाच अंगलट आला आहे. तुमसर माकडेनगर येथील अनिल कारेमोरे यांनी सुप्रसिद्ध ऑनलाईन शॉपिंग पोर्टल फ्लिपकार्टवरून 1 किलो अंजीर मागवले होते. मात्र गुरुवारी त्यांच्या घरी आलेल्या पार्सलमध्ये अंजीरऐवजी शक्ती कंपनीचे आयोडीनयुक्त मीठ आढळल्याने त्यांना मोठा धक्का बसला. डबा अंजीरचा असला तरी आत मीठ निघाल्याने ग्राहकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अनिल कारेमोरे यांनी काही दिवसांपूर्वी फ्लिपकार्टवरून 1 किलो अंजीरची ऑर्डर दिली होती. गुरुवारी हे पार्सल त्यांच्या घरी पोहोचले. पार्सलवरील डबा आणि लेबल अंजीरचेच होते, त्यामुळे त्यांनी कोणतीही शंका न घेता ते स्वीकारले. मात्र जेव्हा डबा उघडून पाहिला तेव्हा आतमध्ये शक्ती कंपनीचे आयोडीन मीठ आढळले. डबा अंजीरचा, आत नमक. डबा अंजीरचा आणि आत मीठ हे पाहून कारेमोरे यांना प्रश्न पडला. त्यांनी तत्काळ कंपनीकडे तक्रार नोंदवून हे उत्पादन परत रिटर्न केले असल्याचे सांगितले आहे. मात्र ऑनलाईन खरेदीच्या या प्रकारामुळे ग्राहकांना होणारा नाहक त्रास पुन्हा एकदा समोर आला आहे. एकीकडे ऑनलाईन कंपन्या ग्राहकांना उत्तम सेवा आणि उत्पादने देण्याचे दावे करतात, तर दुसरीकडे अशा प्रकारच्या गंभीर चुकांमुळे ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागतो. अनिल कारेमोरे यांनी योग्य उत्पादन मिळेल या विश्वासाने पैसे भरून ऑर्डर केली होती, पण त्यांना मीठ मिळाल्याने त्यांचा वेळ आणि मानसिक त्रास दोन्ही झालाय. या घटनेमुळे ऑनलाईन खरेदी करताना उत्पादनाच्या पॅकेजिंग आणि डिलिव्हरी प्रक्रियेवर कंपन्यांनी अधिक लक्ष देण्याची गरज अधोरेखित झाली आहे. ग्राहकांनीही पार्सल स्वीकारताना अधिक जागरूक राहणे महत्त्वाचे आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.